श्री Vishnusahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर सहासष्ट. उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपींद्रो भूरिदक्षिणः. आता या श्लोकाचा अर्थ पाहूया. श्री विष्णूंच्या सहस्रनामांपैकी हे चारशे चौऱ्याण्णव नंबरचं नाव उत्तर, जो आपले संसार सागरातून उद्धरण करतो तो. तसेच दुसरा उत्कृष्ट अर्थ होतो की जो सर्व देवांमध्ये उत्तर म्हणजे श्रेष्ठ व उदार आहे असा. ऋग्वेदात म्हटले आहे तो सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. चारशे पंच्याण्णव नंबर गोपती म्हणजे गायीचे रक्षण करणारा. त्याने कृष्ण अवतारामध्ये गवळ्याचेही काम नाट्यरूपाने केले तो. संस्कृतमध्ये गो शब्दाचे चार अर्थ होतात. एक म्हणजे गो म्हणजे गाय, दुसरं गो म्हणजे पृथ्वी, तिसरं गो म्हणजे वाणी, चौथं गो म्हणजे वेद. या सर्वाचा तो पती आहे. अर्थात सर्व गायींचा, प्राणीमात्रांचा पती, पृथ्वीचा पती म्हणजे आधार, वाणीचा म्हणजे इंद्रियांचा पती म्हणजे आत्मा. सर्व वेद ध्येय रूपाने सतत त्याचाच निर्देश करतात म्हणून वेदांचा पती. चारशे शहाण्णव नंबर गोप्ता म्हणजे रक्षण करता. तो सर्व जीवांचा रक्षण करता आहे. इतकेच नव्हे तर त्याचे खेरीज जीवांचे अस्तित्वही अशक्य आहे. तो अस्तित्व रूपाने सर्व प्राणीमात्रांत उपस्थित आहे. चारशे सत्त्याण्णव नंबर ज्ञानगम्य, ज्याची प्राप्ती केवळ अत्यंत सूक्ष्म ज्ञानानेच होते असा. तो कुठल्याही कर्माने मिळवता येत नाही, संतती संपत्तीनेही मिळविता येत नाही. केवळ शुद्ध ज्ञानानेच त्याची प्राप्ती होऊ शकते. या ठिकाणी ज्ञान शब्दाचा अर्थ लौकिक अर्थ विषयांचे ज्ञान असा करता कामा नये. सत्याचे ज्ञान जेव्हा बुद्धीच्याही पलीकडे जाता येते तेव्हाच होते. जेव्हा अविद्येच्या बंधनातून मुक्तता होते तेव्हाच साधक ज्ञानाने त्या सत्याचे ज्ञान करून घेतो व या साक्षात अनुभवालाच या ठिकाणी ज्ञान असे म्हटले आहे. व ह्याच प्रक्रियेने केवळ साधकास त्या अनंताची प्राप्ती होते म्हणून तो ज्ञानगम्य होय. चारशे अठ्ठ्याण्णव नंबर पुरातन, जो कालाच्याही पूर्वीचा आहे. कालाची संकल्पना त्याचेपासूनच निर्माण झाली, त्याच्यामुळे तेच अनंतत्व आहे व ते सत्य कालाच्या मापाने मोजता येत नाही. तो कालातीत आहे म्हणून त्यास पुरातन म्हटले आहे. चारशे नव्याण्णव नंबर शरीरभूत भृत म्हणजे शरीरांना उत्पन्न करणाऱ्या पंचमहाभूतांचेही जो भरण पोषण करतो तो तो परमात्मा सर्व पंचमहाभूतांचा नियामक आहे. पाचशे नंबरचं नाव भोक्ता. भोक्ता किंवा रक्षणकर्ता ही संज्ञा दोन अर्थाने स्पष्ट करता येईल. एक म्हणजे रक्षणकर्ता आणि दुसरं म्हणजे उपभोग घेणारा. वेदांताच्या मते निर्गुणावस्थेत तो परमात्मा कर्ताही नसतो व भोक्ताही नसतो, तरीही या ठिकाणी त्याला भोक्ता म्हटले आहे, कारण अनुभव घेणारा अहम जीवरूपाने दुसरा कोणी नसून परमतत्वाचाच अंश आहे. पाचशे एक नंबर कपिंद्र, सर्व कपींचा स्वामी श्री रामचंद्र. कपी ह्या शब्दाचा दुसरा अर्थ वराह. पाचशे दोन नंबर भूरी दक्षिण, जो मोठी दक्षिणा देतो तो. यज्ञामध्ये शेवटी दक्षिणा दिली जाते तेव्हा मनुष्य शरीर मन बुद्धी यज्ञाकरता समर्पित करतो आणि त्याचे हातून यज्ञ म्हणजे कर्म होते व अशा कर्माचे फल देणारा कर्मफलदाता तो श्री नारायण होय, म्हणून त्याला येथे भूरी दक्षिण असे म्हटले आहे. थोडक्यात सर्वश्रेष्ठ गोपाल रक्षण करणारा, केवळ ज्ञानाने जाणता येणारा, केवळ सर्वाधी शरीराची रचना करणाऱ्या पंचमहाभूतांचे प्राणरूपाने पालन करणारा, स्वानंद उपभोगणारा, वानरांचे स्वामी श्रीराम, यज्ञाच्या वेळी भरपूर दक्षिणा देणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर सदुसष्ट. सोमपोमृतपः सोम पुरुजित पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसंधो दाशार्ह सात्वतां पतिः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. पाचशे तीन नंबर सोमप.
यज्ञामध्ये यज्ञकर्त्याचे आवाहनास प्रतिसाद देऊन इष्टदेवता रूपाने प्रकट होऊन जो सोमपान करतो तो सोमप म्हणजे श्री विष्णू. सर्व यज्ञामधील सर्व हवी स्वीकारणारा श्री नारायण सर्व देवतांचे वतीने प्रतिनिधी रूपाने आमंत्रित केला जातो, म्हणून तो सोमप होय. पाचशे चार नंबर. अमृतप. जो अमृताचे पान करतो तो तो परमसत्य स्वरूप असल्याने नित्य अमरत्वाचा आनंद उपभोगतो. या संज्ञेला दुसराही पौराणिक अर्थ आहे व तो म्हणजे क्षीरसागराचे मंथन केल्यानंतर अमृताची प्राप्ती झाली तेव्हा ते अमृत असुरांनी पळवून नेले. त्यावेळी नारायणाने स्वतः अपूर्व सौंदर्यवती मनोहारिणी मोहिनीच्या रूपाने त्यांच्याकडून ते परत मिळविले आणि सर्व देवतांना दान केले व देवांचे बरोबर स्वतःही अमृतपान केले, म्हणून तो अमृतप श्री विष्णू. पाचशे पाच नंबर. सोमप. जो चंद्र ह्या स्वरूपात आपल्या प्रकाशाने वनस्पती सृष्टीतील औषधींच्या रसगुणांचे संवर्धन करतो तो सोम श्री विष्णू होय. हिंदू धर्म ग्रंथात अनेक ठिकाणी उल्लेखिलेल्याप्रमाणे चंद्र आपल्या प्रकाशाने सर्व वनस्पती, फळ, फूल, धान्यांमधील अन्न गुणांचे संवर्धन करतो. भगवद्गीतेतही भगवंत सांगतात, मी चंद्रप्रकाश रूपाने सर्व वनस्पतींचे पोषण करतो. ह्या संज्ञेचा दुसरा अर्थ होतो भगवान शिव जो उमेसहित असतो तो सोम श्री शंकर. पाचशे सहा नंबर. पुरुजित. ज्याने अनेक शत्रूंना जिंकले आहे असा. इथे पुरु शब्दाचा अर्थ अनेक असा होतो. पाचशे सात नंबर. पुरुसत्तम. सर्व श्रेष्ठांमध्येही श्रेष्ठ असा. या ठिकाणी पुरु शब्दाचा अर्थ होतो श्रेष्ठ व सत्तम म्हणजे उत्तम. काही ठिकाणी पुरुसत्तम या शब्दाऐवजी पुरुषोत्तम असाही पाठभेद आढळतो. त्या संज्ञेचा अर्थ होईल नित्य पुरुष, नित्य असणारा, उत्तम, परमसत्य. पाचशे आठ नंबर. विनय. सरळ अर्थ होतो जो अत्यंत नम्र आहे असा, परंतु दुसरा अर्थ होईल जो अधर्मी दुष्टांना नमवितो असा व तिसरा अर्थ होईल जो साधकांना निरंतर योग्य तऱ्हेने सत्याच्या व धर्माच्या मार्गाने नेतो, विनय म्हणजे तो श्री विष्णू.
पाचशे नऊ नंबर. जय. जो नित्य विजयी असतो असा, ज्याने सर्व जडावर विजय मिळवला आहे असा. ह्याचाच अर्थ असा होतो की आपल्याला आत्मदर्शन करून घ्यावयाचे असेल तर आपणही स्थूल प्रकृती व तिच्या सर्व घटकांचेवर विजय मिळवला पाहिजे. ज्याने ब्रह्मज्ञान प्राप्त केले तो स्वतः ब्रह्मस्वरूपच होतो व त्यावेळी त्याने सर्व जिंकलेले असते. पाचशे दहा नंबर. सत्यसंध. ज्याचे संकल्प सत्यस्वरूप असतात तो. तो परमात्मा आपल्या समग्रतेने परिपूर्ण असल्याने त्याचे संकल्प, विचार, भावना, शब्द व विकृती नेहमी सत्यच असतात. त्यामध्ये कधीही तडजोड नसते. त्यामुळे ते संकल्प निश्चितपणे फलद्रूप होतात. पुराणे सांगतात, स्वर्ग खाली गडगडेल, पृथ्वी कोसळेल, हिमालयाचे चूर्ण होईल किंवा समुद्र आटून जातील, परंतु माझे शब्द कधीच फोल ठरणार नाहीत. पाचशे अकरा नंबर. दाशार्ह. दशार्ह कुळात जन्म घेतल्याने तो श्रीकृष्णाचे नाव दाशार्ह आहे. या संज्ञेचा दुसरा अर्थ होईल, यज्ञामध्ये साधकांनी त्याग भावनेने दिलेले दान स्वीकारण्यास अत्यंत योग्य तो श्री विष्णू दाशार्ह आहे. पाचशे बारा नंबर. सात्वतांपती. सात्वतांचा पती. सात्वत नावाच्या तंत्राचे अनुसरण करणाऱ्या लोकांचा स्वामी. सात्वत नावाच्या तंत्रमार्गाच्या ग्रंथाचे अनुसरण करणारे लोक साधारणतः सात्विकच असतात, म्हणून त्यांना सात्वत म्हणतात व त्यांचा स्वामी श्री विष्णू आहे. सात्वत पंथाची अत्यावश्यक साधना म्हणजे भक्तिपूर्ण अंतःकरणाने व अत्यंत एकाग्रतेने भगवान विष्णूच्या स्वरूपाचे ध्यान करणे. थोडक्यात, यज्ञामध्ये सोमरस पिणारा, देवतांना अमृत पाजून स्वतः अमृत पिणारा, चंद्ररूपाने औषधी वाढविणारा, सर्वांवर विजय मिळवणारा, विश्वरूप व सर्वोत्कृष्ट दुष्टांना दंड देणारा, सर्वांना जिंकणारा, सत्यप्रतिज्ञ, दशार्ह कुळाचा वंशज, सात्वत तंत्र रचणाऱ्यांचा स्वामी असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर अडुसष्ट. जीवो विनयिता साक्षी मुकुंदो मितविक्रमः अम्भोनिधिरनन्तात्मा धीशयोऽन्तकः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. पाचशे तेरा नंबर. जीव. जो मर्यादित होऊन अहम स्वरूपाने राहतो तो जीव. मर्यादितपणा व अलगपणा स्वीकारल्याने जीवनाच्या क्षेत्रातील अनंत सुखदुःखाचे अनुभव जो स्वीकारतो तो जीव. भगवद्गीता म्हणते त्याप्रमाणे तो क्षेत्रज्ञ होऊन सर्व अनुभव क्षेत्राचा ज्ञाता होतो. पाचशे चौदा नंबर. विनयिता साक्षी. जो विनम्रतेचा साक्षी आहे तो तो चैतन्य स्वरूप आत्मा भक्तांच्या हृदयातील विनम्रतेचा साक्षी असतो. दुसरा अर्थ असा होईल की ज्यास दुसरे काही नाही असे ते शुद्ध आत्मतत्व अद्वितीय आहे. त्याच्या या वैश्विक एकत्वामुळे ते केवळ सर्वत्र स्वतःचेच साक्षीत्व करू शकते. त्या विशुद्ध अवस्थेमध्ये हे अहमनिर्मित वैचित्र्यपूर्ण विश्व त्याला द्वैत स्वरूपाने दिसतच नाही. पाचशे पंधरा नंबर. मुकुंद म्हणजे मुक्तिदाता. मुक्तिम ददाती इति. जे आपला मायापाश नष्ट करण्याकरता सतत परिश्रम करतात व मायानिर्मित अपूर्णतेतून मुक्तता मिळवण्याकरता सतत प्रयत्नशील असतात, अशा भक्तिभावनेत पूर्ण समर्पित झालेल्या आपल्या भक्तांना मुक्ती देतो तो मुकुंद. तोच त्यांचे ध्येय व सर्वस्व असतो. पाचशे सोळा नंबर. अमित विक्रम. ज्याचा पराक्रम अमर्याद आहे तो, किंवा ज्याची परिक्रमा म्हणजे विक्रम अमर्याद आहे असा. वामन अवतारामध्ये श्री विष्णूने तिन्ही जगताचे परिमाण केवळ तीन पावलांमध्ये मोजून टाकले, त्यामुळे त्याला त्रिविक्रम असे नामाभिधान मिळाले. अर्थात त्याचा पदन्यास इतका अमर्याद असल्याने त्याला अमित विक्रम असे नाम मिळाले. पाचशे सतरा नंबर. अंभोनिधी म्हणजे सागर. सागर असा ह्या संज्ञेचा सरळ अर्थ. व भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, सर्व जलनिधीमध्ये मी सागर आहे. तैत्तिरीय ब्राह्मणांमध्ये उल्लेखिले आहे की जे हे चार अंभ आहेत व ते देवता, मनुष्य, पितर व असुर असे आहेत. ते परमतत्व सर्वांचा प्रत्यक्ष आधार असल्याने या चारही प्रकारच्या जीवांचा आधार आहे. पाचशे अठरा नंबर. अनंतात्मा.
म्हणजे अनंत आत्मा. परमात्मा आपल्या शुद्ध स्वरूपात वस्तू, काल, दिशा यांच्या बंधनाच्या पलीकडे असल्याने तोच एक अनंत आत्मा आहे. दुसरा अर्थ असा की विश्वनिर्मितीमधील असंख्य वस्तू व प्राणीमात्रातून तो व्यक्त होत असल्याने तो अनंत आत्मा आहे. अनंत म्हणजे ज्याला अंत, शेवट नाही असा परमात्मा श्री विष्णूच होय. पाचशे एकोणीस नंबर. महोदधिशय, जो अमर्याद सागरावर विराजमान आहे असा. विष्णू पुराणांप्रमाणे श्री विष्णू वैकुंठातील क्षीरसागरामध्ये आदिशेष नागावर विराजमान झालेले आहेत. दुसरा अर्थ, प्रलयाचे वेळी सर्व नामरूप अव्यक्तात विलीन करणाऱ्या प्रलय सागराचे वरती वटपत्रावर बालरूपाने विराजमान होतो तो महोदधिशय श्री विष्णू होय. पाचशे वीस नंबर. अंतक म्हणजे मृत्यू किंवा काल, जो काल स्वरूपाने जगतातील सर्व वस्तुजातामध्ये सतत परिवर्तन घडवून आणतो व ज्याच्या वाचून उत्क्रांती अगर सृजन होत नाही तो. थोडक्यात क्षेत्रज्ञ रूपाने प्राण धारण करणारा, विनयशीलता प्रत्यक्ष पाहणारा, मुक्तिदाता, अपरिमित तीन पावले असणारा, देवतांचे निवासस्थान, ज्यांचा स्वरूपाचा अंत नाही असा, महासागरात निद्रा घेणारा, प्राणीमात्रांचा अंत करणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर एकोणसत्तर. अजो महार्ह स्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सत्यधर्मा त्रिविक्रमः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. पाचशे एकवीस नंबर. अज, ज्यास जन्म नाही असा. सत्यास जन्म, मरण अगर विकार नाहीत, त्यामुळे परमात्म्यास जन्म नाही व क्षयही नाही. तत्वज्ञानाप्रमाणे जे अज आहे तेच अमर आहेत, म्हणूनच शाश्वत व विकाररहित आहे. दुसरा अर्थ, विष्णूचा पुत्र प्रद्युम्न म्हणजे अज प्रेमस्वरूप कामदेवाच्या अवतार रूपाने जन्मला असे पुराणामध्ये वर्णन आहे. पाचशे बावीस नंबर. महार्ह, जे सर्वात श्रेष्ठ म्हणूनच पूजनीय आहे असा. अर्ह म्हणजे पूजा.
पाचशे तेवीस नंबर. स्वाभाव्य आपल्या स्वभावात म्हणजे आत्मस्वरूपात जो नित्य दृढ मूल झालेला आहे असा तो कारणरहित कारण असा प्रत्यक्ष परमात्माच आहे. पाचशे चोवीस नंबर. जितामित्र ज्याने आपले अंतर्गत व बाह्य शत्रू जिंकले आहेत असा. अंतर्गत शत्रू काम, क्रोध व बाह्य शत्रू म्हणजे रावण, हिरण्यकश्यपू इत्यादी जिंकले आहेत असा. पाचशे पंचवीस. प्रमोदनः म्हणजे नित्य आनंदी. आपले आनंद स्वरूप आपणच नित्यतेने सेवित असतो असा. श्री नारायण भक्तांच्या अंतःकरणात नेहमी आनंद निर्माण करतो, म्हणून या संज्ञेने तो विष्णू प्रमोदन आहे असे सुचविले आहे. पाचशे सव्वीस नंबर. आनंद शुद्ध आनंदघन आनंद हेच त्याचे स्वरूप आहे. बृहदारण्यक म्हणते त्याच्या आनंदाच्या एका मात्रेने म्हणजे अंशाने सर्व प्राणी आनंदित असतात, तो परमात्मा श्री विष्णू. पाचशे सत्तावीस नंबर. नंदन जो इतरांसही आनंदी करतो तो. भगवंत स्वतः सर्व आनंदाचे उगमस्थान आहेत. त्यामुळे जे साधक साधनेने त्या शुद्ध दिव्य परमात्मा स्वरूपापर्यंत जाऊन पोहोचतात ते त्याच्या अमर्याद आनंद स्वरूपात अनंत कालपर्यंत धुंद होऊन जातात. पाचशे अठ्ठावीस नंबर. नंद जो लौकिक मर्यादित विषय सुखापासून स्वतःस मुक्त ठेवतो असा. ज्ञानेंद्रियांचा विषयांशी संबंध आल्याने लौकिक सुख प्राप्त होते. तो परमात्मा शरीर, मन, बुद्धी इत्यादी लौकिक विषयसुखांच्या साधनांपलीकडे असल्याने त्यांच्याशी त्याचा संसर्गच येत नाही असेही संज्ञा सुचविते. छांदोग्य उपनिषद सांगते, जो अनंत आहे तोच आनंद स्वरूप आहे व ते अल्प आहे ते आनंद स्वरूप असत नाही. पाचशे एकोणतीस नंबर. सत्यधर्मा ज्याचे मध्ये सर्व सत्य धर्म समाविष्ट झालेले आहेत असा. अहिंसा, दया, दान इत्यादी भाव उच्च धर्म समजले जातात व श्री नारायणाचे ठिकाणी या सर्व परधर्माची पराकाष्ठा आपल्याला आढळते. थोडक्यात तो साक्षात मूर्तिमंत योगेश्वर आहे. दुसरा अर्थ असा की जो परमात्म दर्शनाने परिपूर्ण आहे असा तो सत्यधर्म. उपनिषद म्हणते, योग साधनेने आत्मदर्शन करणे हाच खरा परमधर्म आहे. पाचशे तीस नंबर. त्रिविक्रमः ज्याने तीन पावले आक्रमली आहेत तो. वामन अवतारामध्ये त्याने तीन पावलांमध्ये तीनही भुवने आक्रमली म्हणून तो त्रिविक्रम. आत्मचिंतन करणाऱ्या साधकाला स्वतःच्या स्वस्वरूपापर्यंत पोहोचण्यास जागृत, स्वप्न व सुषुप्ती ही अनुभवक्षेत्रे एकदा त्याने पार ओलांडली की तो निश्चितपणे आत्मस्वरूपापर्यंत पोहोचतो. संस्कृत भाषेप्रमाणे त्रि ह्या शब्दाचा अर्थ तीन लोक असा होतो व श्रेष्ठ तत्वचिंतक मुनी स्पष्ट करतात की हे तीन लोक म्हणजेच तीन अनुभव कक्षा त्रिने निर्देशित आहेत. थोडक्यात कामस्वरूप, पूजनीय, नित्यसिद्ध, अंतर्बाह्य शत्रूंना जिंकणारा, नित्य प्रसन्न आणि ध्यानाने भक्तांना प्रसन्नता देणारा आनंद स्वरूप, सर्वांना आनंद देणारा, सर्व सिद्धीने संपन्न, ज्याचे ज्ञान आदी धर्म सत्य आहेत तो, तीन पावलात तिन्ही लोकांना व्यापणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. श्लोक नंबर सत्तर. महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृंगकृतांतकृत. या श्लोकाचा अर्थ पाहूया. पाचशे एकतीस नंबर. महर्षी कपिलाचार्य मुनिश्रेष्ठ कपिलाचार्यांचे रूपाने प्रकट झाला तो. ज्या साधूने वेदांचा काही भाग जाणला आहे त्यांना ऋषी असे म्हणतात व ज्याने सर्व वेद जाणले आहेत त्यांना महर्षी म्हणतात. तत्वचिंतक कपिल मुनी हे सर्व वेदज्ञ असून सांख्य दर्शनाचे उद्गाते आहेत. त्यांचा गौरव करताना भगवंत गीतेत सांगतात, जे पूर्ण सिद्ध पुरुष आहेत त्यामध्ये मी कपिल मुनी आहे. पाचशे बत्तीस नंबर. कृतज्ञ निर्मित म्हणजे कृत व निर्मितीचे कार्य जाणणारा. हे संपूर्ण विश्व ही त्या भगवंताची कृती असल्याने ते कृत आहे व ते सर्व वस्तुजात असणारा ज्ञ तोच आहे. परमतत्व हे जाणणाऱ्या जीवाचे उपादान कारण आहे व त्याचे कार्य म्हणजे सर्व सजीव निर्जीव निर्मित जगत म्हणजे कृतम. अशा तऱ्हेने जे कार्य आहे व कारण आहे त्या दोन्हींचा जो मूलाधार तोच परमात्मा परब्रह्म होय. तो या शरीरादी मायावरणांनी मुळीच बद्ध होत नाही, म्हणून तो नारायणच परमसत्य आहे.
सांप्रत कृतज्ञ शब्दाचा अर्थ उपकार स्मरण किंवा आभार प्रदर्शन असा केला जातो, परंतु तो अत्यंत गौण अर्थ आहे. आपल्याला एखाद्याने केलेली मदत मी जाणतो असे व्यक्त करणे म्हणजे त्याचे आभार मानण्यासारखेच असते. म्हणून कृतज्ञ शब्द आभारी या अर्थी वापरणे सांप्रत तात्विक अर्थपूर्ण आहे. पाचशे तेहतीस नंबर. मेदिनी पतीही म्हणजे पृथ्वीपती श्री नारायण. या सर्व स्थूल जगताचे पालनपोषण करणारा श्री विष्णू हा पृथ्वीचा पती आहे. ही कल्पना अत्यंत गूढार्थाने भरलेली असून रम्य, काव्यात्मक व खोल तात्विक अर्थपूर्ण आहे. पाचशे चौतीस नंबर. त्रिपद, ज्याने तीन पदन्यास केले तो. ही संज्ञा वामन अवतारातील कार्य दर्शविते. त्यामध्ये त्यांनी केवळ तीन पावलात सर्व विश्व पादाक्रांत केले. त्याच्याचप्रमाणे जीवालाही म्हणजे साधकाला या मायानिर्मित जागृत, स्वप्न, सुषुप्ती या तीन लोकांना पादाक्रांत करून पुढे जावे लागते. साधक ही तीनही जगते तीन पावलांनी मोजून पलीकडे गेल्यावर तो आपल्या शुद्ध स्वरूपापर्यंत येऊन त्याचा साक्षात्कार करून घेऊ शकतो. पाचशे पस्तीस नंबर. त्रिदशाध्यक्ष, तीनही दशांचा म्हणजे स्तरांचा स्वामी. त्या तीन दशा आहेत जागृत, स्वप्न, सुषुप्ती व त्या सर्व अवस्थांचा साक्षी अध्यक्ष आहे आत्मा. दुसरा अर्थ होतो जो आपल्या क्रीडेमध्ये तीन अवस्थांचा म्हणजे सात्विक, राजसिक, तामसिक स्वीकार करतो, पण त्यांनी कधीही बद्ध होत नाही. पाचशे छत्तीस नंबर. महाशृंग, ज्याचे शृंग खूप मोठे आहे असा. मत्स्य अवतारामध्ये श्री विष्णूने आपल्या मोठ्या शृंगाला होडी बांधली व प्रलय सागरात क्रीडा केली, म्हणून त्याला महाशृंग ही संज्ञा दिली गेली. पाचशे सदोतीस नंबर. कृतांतकृत, सर्व कृत म्हणजे निर्मित आहे त्याचा अंत करणारा. व्यक्तिशः आपल्याही आयुष्यात तो आपल्या सात्विक, राजसिक व तामसिक वासना व त्यांची कार्ये निर्माण करतो. जेव्हा सात्विक वासनांची वृद्धी होते तेव्हा जीवांना स्वर्गप्राप्ती होते व जेव्हा तामसिक गुणांची वृद्धी होते तेव्हा नीच योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो.
जेव्हा साधक आपल्या प्रयत्नाने सर्व वासनांचा त्याग करतो तेव्हा तो आत्मतत्वापर्यंत जातो व त्याच्याशी एकरूप होतो. म्हणून आत्मस्वरूप श्रीनारायण ही अशी एक अवस्था आहे जिथे सर्व कृत म्हणजे वासना नाश पावते, म्हणजे अंत होतो. सर्व वासना मुक्ती म्हणजेच कृतांत म्हणजेच मोक्ष व तो देणारा कृतांतकृत. जो कृत म्हणजे वासना व फले देणारा आहे तोच कृताचा अंत करणारा कृतांतकृत मोक्षदाता आहे. तसेच जो मृत्यूचाही नाश करतो तो. ही संज्ञा भगवान शिवशंकरांना अनुसरून वापरली आहे. त्या शिवाने रुद्ररूप धारण केले आहे म्हणून तो कृतांत आहे. थोडक्यात सांख्यशास्त्रेचे प्रणेते कपिलाचार्य, विश्वरूप व आत्मरूप पृथ्वीचा स्वामी, तीन पाय असलेला, जागृत, स्वप्न, सुषुप्ती या तीन अवस्थांचा साक्षी, मत्स्यावतारात मोठे शिंग धारण करणारा, मृत्यूचाही अंत पाहणारा असा या श्लोकाचा अर्थ होतो. रामकृष्ण हरी.